नमस्कार, आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. जर आपण नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा व पुढे पाठवा. आवटेवाडी तुपे वस्ती येथे पाचव्या माळीनिमित्त यमाई माता व यल्लमा माता देवीच्या आरतीला पाचव्या माळीनिमित्त सौ प्रतिभाताई पाचपुते यांच्या हस्ते आरती करण्यात आली. तुपे वस्तीतील नागरिकांनी मंदिराचा विषय काढल्यानंतर पाठपुरावासाठी नगरसेवक व तुम्ही कमी पडले असे सांगितले. पाचपुते कुटुंबाचे व तुपे कुटुंब यांचे गेले पस्तीस वर्ष असलेले संबंध असेच कायम ठेवा व राहतील अशी खात्री बाळगते. पस्तीस वर्ष दादांना साथ दिली, यापुढेही अशीच साथ द्या, अशा त्या म्हणाल्या. यावेळी त्यांचा सत्कार सौ माया तुपे, सीमा तुपे, विद्या तुपे, कमळ सकट, सिंधू लोखंडे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी ज्येष्ठ कार्यकर्ते मारुती औटी यांचा सत्कार तुपे गुरुजी यांच्या हस्ते करण्यात आला.